जालन्यामध्ये असं एक गाव आहे जिथे माणसापेक्षा देवदेवतांच्या मूर्त्या जास्त आहे. आतापर्यंत तुम्ही 12 गावात एक मारुती ऐकला असेल, पण इथे एकाच गावात 12 मारुतीचे मंदिर आहे आणि हेमाडपंथी शैलीची सुरुवात याच गावातून झाली होती. तर नमस्कार मंडळी, मी Vaibhav Sarate Patil, एके jalnakarvaibhav आणि हा आहे आपला हिडन प्लेस ऑफ जालना सिरीजचा 11वा मिनी. आतापर्यंत जालना जिल्ह्यात खूप ठिकाणी फिरलो, पण हे गाव खूप स्पेशल आहे. त्याचं कारण तुम्हाला पुढे कळेलच. तर चला मग तुम्हाला आज दाखवतो जालना जिल्ह्यातील सगळ्यात प्राचीन गाव. मंठ्यापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर हेलस हे गाव आहे. हेमाडपंथी शैलीने मंदिर बांधण्यास सुरुवात याच गावातून झाली होती. यावरून कळते की या गावाचा इतिहास किती जुना असेल. गावामध्ये जातात तेथील गावकरी मंडळीने आपले स्वागत केलं. या गावामध्ये तसे भरपूर मंदिर आहे, पण प्रमुख 4 मंदिर, त्यापैकी हे एक महादेवाचं मंदिर. हेमाडपंथी शैलीमध्ये बांधलेलं हे भारतातील पहिलंच मंदिर असावं. हे किती जुनं याचा अंदाज अजून कोणी लावू शकलं नाही. भारतामध्ये असे खूप कमी ठिकाण आहे जिथे शिवलिंग सोबत माता पार्वतीची पण मूर्ती आहे. मंदिराबद्दल गावकरी आम्हाला माहिती सांगत होते. क्षेत्रात कुठेही खोदकाम केलं तिथे मूर्ती सापडतात आणि सापडलेल्या मूर्ती खूप काही इतिहास सांगून जातात. मंदिराच्या शेजारी एक बारवा आहे, त्याची अवस्था तुम्ही पाहू शकता. इथे गणपती बाप्पाची एक मूर्ती आहे, ती किती वर्ष जुनी आहे त्याबद्दलही कोणाला माहिती नाही. 12 गावामध्ये एक मारुती तुम्ही ऐकला असेल, पण इथे एकाच गावात 12 मारुतीचे मंदिर आहे. त्यापैकी या मंदिरात सर्वात मोठी मारुतीची मूर्ती आहे. 3-4 फुटाच्या दरवाजातून 5-6 फुटाची आणि एवढी मोठी जड मूर्ती आत कशी आली असेल? मंदिर अगोदर की मूर्ती, हे पण खूप मोठे रहस्य आहे. जसं जसं गावकरी आम्हाला इतिहास सांगत होते, आमची उत्सुकता अजूनच वाढत होती. थोडं समोर जातात मामा भांजे यांच्या 2 मूर्ती आहे. मामा भांजे ओळखा आणि सोनं मिळवा. व या गावामध्ये घरी कोणी गणपती बसवत नाही, त्याचं कारण तुम्हाला दुसऱ्या भागात कळेल. त्यासाठी फॉलो करा आणि भाग 2 कमेंट करायला विसरू नका.